नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ होती सकाळची. सकाळी छान अंगणामध्ये सडा टाकून घेतला होता आणि रांगोळी काढायची बाकी होती, तर छान रांगोळी काढून घेतली. आणि आज होता नवरात्रीचा दुसरा दिवस आणि साडीचा कलर होता लाल. तर प्रत्येकजण म्हणतात की 9 दिवसाच्या 9 साड्या, परंतु असं काहीही नसतं. आमच्या इथे जे जैताई मातेचं मंदिर आहे तिथे काहीही वेगवेगळ्या साड्या नेसवत नाही कोणत्याही, म्हणजे आज हा कलर किंवा उद्या तो कलर. तिथे जी ओटीमध्ये साडी येईल, कोणत्याही कलरची असो, मग ती देवीला नेसवतात. आणि असं नाही की आज पांढरा उद्या पिवळा, असं काहीही नसतं. हा सगळा व्यापारी लोकांचा फंडा आहे की मार्केटमधून साड्यांचा कसा खप झाला पाहिजे. त्याकडे दुर्लक्ष करा आणि कोणीही अशा नवरंगाच्या 9 साड्या घेऊ नका. आपल्या घरी ज्या आपल्याजवळ आहेत त्याच साड्या नेसा, त्यातून सुद्धा समाधान मिळतं आणि देवी हे पावणारच आहे. 9 दिवसाच्या 9 साड्या वेगवेगळ्या नेसल्या म्हणून काही देवी पावतील आणि पावेल आणि नाही नेसल्या म्हणून काही नाही पावणार असं काहीही नसतं. मनामध्ये फक्त श्रद्धा ठेवा, सगळं काही अगदी व्यवस्थित होतं. आणि मी जे घरी देवीचं महात्म्य वाचते तर ते मराठीमध्ये आहे, जे संस्कृतमध्ये आहे ते सगळ्यांनाच वाचायला जमत नाही. तर म्हणून मी हे जे मराठीमध्ये देवी महात्म्य कथासार आहेत त्याचे एक एक अध्याय चॅनलवर टाकत आहे, तर ते तुम्ही जरूर ऐका. कारण जे फळ म्हणजे जर आपल्याच्याने वाचन होत नसेल त्या पुस्तकाचं किंवा पोथीचं, तर ऐकलं तरी पण त्याचं फळ तेवढंच मिळणार आहे. तर म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी तयार केला आहे. तर तुम्ही ते अध्याय 1 ते 16 अध्याय आहेत आणि अगदी छोटे छोटे, अगदी 7-7 मिनिटाचेच आहेत, तर ते तुम्ही जरूर ऐका. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.